नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून. मालवणात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने खासदार विनायक राऊत आणि आमदार वैभव नाईक यांच्या विशेष नेतृत्वाखाली तसेच मार्गदर्शनाखाली दोन विविध कार्यक्रम संपन्न झाले. यात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त मालवणातील दिवंगत शिवसैनिक लीलाधर पराडकर व दिवंगत आतू फर्नांडिस यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. आमदार वैभव नाईक यांची या दरम्यान या रक्तदान शिबिराला सक्रिय उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक व माजी जिल्हा प्रमुख भाई गोवेकर, तालुका प्रमुख हरी खोबरेकर, उपतालुका प्रमुख गणेश कुडाळकर व सन्मेश परब, शहर प्रमुख पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी, उमेश मांजरेकर, ज्येष्ठ शिवसैनिक यशवंत गावकर, माजी बांधकाम सभापती अनुक्रमे यतीन खोत व मंदार केणी, माजी उपनगराध्यक्ष व नगरसेवक महेश जावकर, महेंद्र म्हाडगुत, अल्पसंख्याक आघाडीचे फारुख मुकादम, प्रसाद आडवणकर, आचरा विभाग प्रमुख समीर लब्दे, दत्तगुरू पोईपकर, मनोज मोंडकर, तपस्वी मयेकर, अक्षय भोसले तसेच अनेक आजी माजी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व युवती सेना प्रमुख अधिकारी सौ शिल्पा खोत, युवा सेना प्रमुख समन्वयक मंदार ओरसकर उपस्थित होते. यानंतर मामा वरेरकर नाट्यगृह येथून बावीस जानेवारीला अयोध्येतील श्री राम मंदिरात होणाऱ्या श्रीराम प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त विशेष रॅली काढण्यात आली. ही रॅली भरड नाका, बाजारपेठ, सकपाळ नाका, बंदर जेटी, फोकांडा पिंपळ, पुन्हा भरड नाका अशी फेरी पूर्ण करत एस टी स्टँड येथील गजानन महाराज श्रीराम मंदिर येथे संचलित झाली. त्यानंतर मंदिरात आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली व नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाआरती व महाप्रसादाला मालवण शहर व तालुक्यातील शिवसैनिक व नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या सोहळ्याला आमदार वैभव नाईक, माजी जिल्हा प्रमुख भाई गोवेकर, तालुका प्रमुख हरी खोबरेकर, शहर प्रमुख पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी, उपतालुका प्रमुख गणेश कुडाळकर, उमेश मांजरेकर, सन्मेश परब, माजी बांधकाम सभापती अनुक्रमे यतीन खोत व मंदार केणी, माजी नगरसेवक महेंद्र म्हाडगुत, महेश जावकर, आकांक्षा शिरपुटे, सेजल परब, शिवप्रेमी तसेच युवती सेना प्रमुख अधिकारी सौ शिल्पा यतीन खोत, साक्षी मयेकर, सिया धुरी, अश्विनी आचरेकर, दीपा शिंदे, मानसी घाडीगावकर, शांती तोंडवळकर, रुपा कुडाळकर, दिलीप उर्फ काली परब तसेच असंख्य शिवसैनिक, आजी माजी पदाधिकारी, युवती सेना सदस्य, युवा सेना पदाधिकारी व सदस्य, श्रीराम उपासक नागरिक उपस्थित होते. या दरम्यान आमदार वैभव नाईक काय म्हणाले ते पाहू.
नमस्कार, आता आपण आहोत अ, मालवणमध्ये आणि मालवणमध्ये जे श्रीराम मंदिर आहे त्या राम मंदिरमध्ये एस टी स्टँडच्या जवळील आणि हिंदू हृदय सम्राट अ, कैलासवासी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आता आपण अ, जो पुण्यतिथीनिमित्त जे कार्यक्रम सुरू आहे त्या अंतर्गत आता कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, या प्रणित पक्ष शिवसेनेचे अ, आमदार वैभव नाईक साहेब आहेत. साहेब, आता जो मालवणमध्ये आता हा कार्यक्रम आहे त्याच्यासोबत एक रॅली झाली आपली आणि रॅलीनंतर आता स्वतः तुम्ही महाआरतीला अ, तुम्ही केलेली आहे आणि त्यानंतर जो महाप्रसाद आहे याच्याबद्दल काय सांगाल?
खरं तर तेवीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिर या ठिकाणी होतं आहे आणि या पार्श्वभूमीवर आज आम्ही मालवणमधील राम मंदिरामध्ये महाआरती केली आणि यानिमित्ताने शिवसेनेची रॅलीसुद्धा या ठिकाणी काढली. खरं तर त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरेंचा सुद्धा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवसानिमित्त आम्ही दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर घेतो. ते शिबिर घेऊन आज खरं तर आमचं काम ऐंशी टक्के समाजकारण या माध्यमातून चालू असतं आणि त्यानिमित्ताने हा या ठिकाणी उपक्रम घेतला आहे. आणि खरं तर राम मंदिर बनवण्यामध्ये शिवसे सामान्य शिवसैनिकांचा मोठा हातभार होता आणि बाळासाहेबांमुळेच हे राम मंदिर आता राम मंदिर बनू शकलं आहे आणि त्यामुळे याचा आम्हाला सगळ्यांना गर्व आहे. आणि गर्व से कम हिंदू है ही घोषणा बाळासाहेबांनी त्यावेळी दिली आणि त्यामुळेच आज आम्ही बाळासाहेबांच्या घोषणेनुसार बाळासाहेबांच्या नुसार आम्ही या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी ही राम मंदिरामध्ये आम्ही महाआरती केली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता असा उपक्रम या ठिकाणी होणार आहे.
आता या उपक्रमाअंतर्गत आज जो रॅलीला मिळालेला प्रतिसाद आहे त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरं तर सामान्यातले सामान्य खरं तर शिवसेनेचा आत्माच खरं तर हिंदू हा आहे आणि त्यामुळे आमच्या पक्षाची भूमिका ही हिंदुत्ववादी आहे आणि त्या भूमिकेला सगळ्यांचाच पाठिंबा असतो. आणि खरं तर आम्ही ताटमानेने महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये फक्त आणि फक्त शिवसेना प्रमुखांमुळेच आणि या पक्षामुळे आपण जाऊ शकतो. आज अनेक राजकीय पक्ष झाले, स्वतःचा स्वार्थ या ठिकाणी साधतात, परंतु शिवसेनेने नेहमीच आपण ग आपली भूमिका ही हिंदूंची घेतली आणि ती कायमच ठेवली आहे.
ओके, खूप धन्यवाद अ, सर. होते आमदार वैभव नाईक आपल्यासोबत की जी त्यांनी आता आपली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिकासुद्धा या दरम्यान सांगितलेली आहे आणि या दरम्यान सांगताना त्यांनी ही गोष्टसुद्धा स्पष्ट केलेली आहे की हिंदुत्ववादी जी जो मूळ पाया आहे त्यानुसारच आता हा जे श्रीराम मंदिराच्या अ, उभारणी संदर्भातला आहे किंवा त्यांनी जो अ, शिव एका सामान्य शिवसैनिकाची भूमिकासुद्धा त्यांनी त्यांच्या वतीने सांगितलेली आहे. आणि आता हा महाप्रसादाचा आपण पाहू शकतो की तिथे इथे विविध लोक, सामान्य नागरिकसुद्धा इथे त्याचा आणि शिवसैनिक आहेत, शिवसेना पदाधिकारी आहेत, ते सुद्धा इथे अ, उपस्थित आहेत. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.